हाय नमस्कार आपल्या भावा बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? तर काय चाललंय भावा बहिणींचं? पावसाचं वातावरण कसं काय आहे तिकडं? इकडं भरपूर पाऊस येतो या. पाऊस म्हणजे दोन चार दिवस जे भावा बहिणीनं चालू झालाय ते बंदच नाही बघा. आता बी मरणाचा आभाळ आलाय बघा. इतका जे पाऊस येईल ते मापाच्या बाहेरच. आणि आज गुरुवार काय लाईट नाही, तर लय गरम होत होतं होतंय बघा. आणि आता जे इतकं जे आभाळ आलंय, काळं निळ नुसतं आभाळ आलंय, इतका पाऊस येईल की मापाच्या बाहेरच पाऊस येईल बघा भावा बहिणींनो. तर मी काय म्हणते, पाऊस येऊ द्या हो किती बी, पण वारं नसू नाही. ती वारण पाऊस संगच म्हणल्यावर लय भीती वाटते. धपाधप झाडं हिन घरावा पाडते ते भावा बहिणींनो, मग त्याची भीती वाटते लय आपल्याला तर. आणि आपल्या गावात आधी आलती माकडं, ती परत गेलती. वाननेर म्हणतात का काय ती, आणि ती परत आल्यात अनेक. तर पोरं त्यांना माकडं माकडं म्हणून पळत्यात मागं त्यांच्या, आणि मग ती देत्यात चापटी बघा. तर ह्याच्या आधी आलती आणि ती परत गेलती. ते परत आता सकाळपासून मी म्हणलं बाया पत्र्यावर कुणी उडी टाकली धपक्याने का म्हणलं काय फेकलं, तर पोरं म्हणली की वाननेर आल्यात वाननेर. म्हटलं होय. तर परत दोन चार आल्यात बघा आपल्या गावात भावा बहिणींनो. तर कसं आहे भावा बहिणींनो, तुम्ही म्हणता की आम्हाला सांगून काय उपयोग. तर भावा बहिणींनो आता तुम्हाला नाही सांगायचे मग मग कुणाला सांगू? सांगते आपलं तुम्हाला काय भावा बहीण आपलं चांगलं सांगत्यात, हे करत्यात, मग तेवढंच आपलं मन रमून जातं की चांगलं आपल्याला भावा बहिणींनं सांगितल्यावर हे केल्यावर भावा बहिणींनो, म्हणून मी तुम्हाला सांगते. आता कोणाला सांगत बसायचं आहे आपलं सांगून सांगून तर आपण दमलो या. आणि कोणाला सांगता आणि कोणाला बोलता, मग कोणाला नाही सांगायचं भावा बहिणीनं, तुम्हाला सांगायचं फक्त. आणि तुम्ही आपल्याला चांगली कमेंट केली, कमेंटमध्ये चांगलं सांगितलं हे म्हणजे भावा बहिणीनं बरं वाटतं जीवाला, म्हणून मी तुम्हाला सांगते. आता हा का फायद्यासाठी तर कोणच सांगत नाही की आपला फायदा व्हावा हे व्हावा म्हणून. पण कसं आहे भावा बहिणीनं, तेवढी जीवाला करमणूक ही काय भावा बहिणींना वाईट वाटतं, काय भावा बहीण मस्करी करतात, पण मस्करी करायसारखं नाहीच भावा बहिणींनो. ही सत्यच कहाणी आहे आणि खरंच आहे. आणि आपण काय म्हणतो की असे किती लोक गरीब असतात, भरपूर असते ती ती पण खात्यातच. मग आपल्याला काय अशी गरिबी आहे असं परत वाटतं भावा बहिणींनो. त्यातून आपण समजून घ्यायचं, हे करायचं असतं, जसं येत्या दिवस तसं काढायचं असत्यात भावा बहिणींनो. आता पावसाळ्यात असंच होणार हे. पण काय झालं भावा बहिणींनो, काल मला इतकं टेन्शन आलं ना तर मापाच्याच बाहेर, की असं वाटलं की काय ह्या जीवनात अर्थ आहे आणि काय उपयोग आहे, असा माझ्या डोक्यात विचार आला. मग रागाच्या भरात काढला भावा बहिणीनं इडेव. भरपूर गरीब माणसं असतात, भरपूर जणाचा हाला असतात, हे असतात. सगळं डोक्यात घेते भावा बहिणीनं मी, सगळं समजून घेते. हे कोणाला असं दिवस असतात, कोणाला तसं दिवस असतात, कोणाला चांगलं असतात, कोणाला वाईट असतात. त्यातून बी आपण समजून घ्यायचं असतं, हे करायचं असतं भावा बहिणींनो. पण इतकं डोकं बिघडलं होतं माझं तर भावा बहिणींनो कोणाला सुद्धा राग येईल की व की आपल्याला एवढं मोठं दंड आपलं ही मग काय ह्या जीवनात अर्थ ही असं वाटतं ना भावा बहिणींनो, की एवढं मोठं घर त्यात काय सुद्धा नाही, म्हणजे पाक आपण लोळखुळं झाल्यावानेच झालं. म्हणूनच मला लय राग आला की असं वाटलं की आपण एवढं हे असून चांगली माणसं ज्याला नाही कमावता येत नाही होत ती खाते ती की जीवाला आपलं घासभर का व्हायना. मग म्हटलं की आपल्या जीवनात काय अर्थ आहे, एवढं मोठं आपलं दंड ही दिसतंय माणसांना चांगलं दिसत असेल ही, पण ह्याला का ह्या दंडाला काय रोग लागल्यावाने झालं या की आपल्याला असं हित नाही तोवर कुठं चालत ही चाललं तरी धाप भरते भावा बहिणीनं. त्यातून बी मी प्रयत्न करते कामाला जायचं ही, तरी पण भावा बहिणीनं मी तशीच कामाला जात होती. पण आपण काय म्हणतो की हार घ्यायची नाही, हार घेतलं की आपलं शिऱ्यात संपलं, म्हणून एकदा बंद पडलं की मग चालू करायला लय मुश्किल होतं आहे भावा बहिणींनो. त्यातून बी मी प्रयत्न करते या की आता माझा इतकं गुडघ्याला त्रास होतोय का नाही भावा बहिणींनो, तरी पण मी गरा गरा वडती ही करती या, असा लांबावती आकाडती होत्यात यातना जरा जीवाला, पण ती असा नुसताच नाजुकीवाने सारखा धरून धरून बसायच्या शिरा आकडून असं होतंय ना भावा बहिणींनो. तरी पण तसंच प्रयत्न करते मी चालायचं ह्याचं, वाच इथं दारात फिरते हे करते. मला आम्ही म्हणला बस लंगडी हो, म्हणला एक काम करायचं, लय दुखतोय तर त्याचं कामाडच काढून टाकायचं. तर म्हणलं काय करायचं त्याला, तर सांगा की भावा बहिणीला तेव्हा का ते तशी गंमत करतोय माझी. तर त्याला म्हणलं तू तरणा ताटा आहेस हे आहेस म्हणून तुला काय वाटत नाही र. म्हणलं आमचं शिर्यार जसं आमचं वय कमी कमी होत जाईल तसं म्हणलं आम्हाला त्रास होईल र, पहिले कामं ही केलेले ही. आता मी काय म्हणलं की आता तू बी काम करतोय, पण जरा म्हणलं तुझं कामाचं वय झालं या, आम्ही लय लहानपणापासून काम केलंय ते आम्हाला आता त्रास होतोय. म्हणजे भावा बहिणीनं साऱ्या हाडाचा आपल्या बुकना बुकना झाल्यावाने झाला या. असं काय जरी हातात घेतलं तरी बावट्यात दुखतं, कुठं दुखतं, ही बोटं पण दुखत्यात भावा बहिणींनो माझी. मग सांगा बरं को कुठला कुठला त्रास सोसायचा. आणि ती करतं मस्करी माझे आणि हसायचं, आणि हीच दुखतंय बाया आणि तीच दुखतंय. आणि दुखल्यावर माणूस दुखलं म्हणतंय भावा बहिणीनं, बळाने कोण म्हणल का आणि चेष्टा करल का? आणि कामाला कोण भेतं, कामाला तर आपण भेट नाही, जेवढं काम करू एवढं भारी वाटतं मला तर. पण आता पाऊसच उघडाना तर जायचंच कुठं कामाला, असं झालंय ना. मग आता सध्या तर आम्ही दोघं पण घरीच आहे. आता आवीला आलता फोन त्या मालकाचा की उद्या येशील काय कामाला, तर ते म्हणला जाऊ की म्हणला, जाऊ म्हणला. तर बाबा बहिणीनं एका सकाळी हो का रात्री मला म्हणला अगं लय भूक लागली म्हणला, मला झोपसुद्धा येईना या. मग मला म्हणला शिजव की शेवाया तरी. तर म्या म्हणलं इरेवारे मी शेवाया शिजवायच्या म्हणल्यावर तू नको म्हणतो, मला म्हणतो तूच खा. आणि म्हणलं आज का मला शिजवाय सांगतोय शेवाया. आणि भावा बहिणीनं दिल्या बी असत्या बरं का त्याला शिजवून, पण लाईट पण नव्हती आणि रातभरच लाईट नव्हती. मग म्या काय म्हणलं की घे आता अंगावर झोप तसाच. तर काय मला म्हणतो अगं झोपच ना की मग आपण बोलत बसू की.
तर म्हणलं आता दोघं बोलत बसायचं होय आपण रातभर, तुला झोप येईना म्हणून म्हणलं म- मला लावतो काय रातभर बोलायला. म्हणलं घे अंगावर झोप गप. तर म्हणला माझं डोकं हिन लय दुखायला लागलं या. तर मग मी म्हणलं लाव झेंडू बाबा झोप. मग तेव्हा का त्याला झेंडू बाम लावाय दिला, हे केला आणि मग परत त्याने अंगावर घेतलं आणि गपचूप झोपला. झोपल्या मग भावा बहिणीनं मी बघितलं झोपला का काय ह्यो, तर गोरायला लागला ते. मग भावा बहिणीनं मी पण झोपली, नाही तर म्हणायचा झोपूच नको बोलत बसू. मग बाय शिजायला शेवाया म्या सकाळी. आता ते गेलता कुठं काम का काय बघायला काय माहीत नाही मला. तर भावा बहिणीनं गाडीतलं पेट्रोल बी संपलं. मग आता मी हिंडत होती, ती ह्याला हुडकत होती की शेवाया केल्या तर चल खायला म्हणून. तर तिकडून बाया येत होत्या, त्या मला म्हणल्या का हो, आवीला हुडाकताय काय तुम्ही? तर म्हणलं हो अगं, म्हणलं त्याने मला शेवाय शिजवाय सांगितलं आणि म्हणलं आलाच नाही घरी ते, म्हणून म्हणलं मी हुडाकते त्याला खायला गरम गरम. तर ते म्हणल्या की ते असाच गेलाय चालत. आता बाय म्हणलं गाडी घेऊन गेलाय, म्हणलं चालत का गेला तो? आता भावा बहिणीनं माझ्या जीवात जीव नाही. म्हणलं काय झालं आणि काय नाही, आणि इकडं जा तिकडं जा, ह्याला फोन लाव त्याला फोन लाव. म्हणलं लावा फोन का का म्हणते चालत गेलाय आणि काय भानगड झाली या. मग परत म्हणला पेट्रोल संपलं या. आणि मग हो का हिथनं परत ते पेट्रोल घेऊन गेलाय त्या गाडीत टाकाय आणि मग आला. तेव्हा भावा बहिणीनं माझ्या जीवात जीव आला बघा. नाहीतर ही म्या काय म्हणलं की बाबा मला लय काळजी लागती पावसा पाण्याची ही. मग भावा बहिणीनं लय बडबड केली म्या त्याला, तुला कळतच नाही, तुला असंच नाही, तुला किती सांगितलं तरी तू तसाच करतो आणि हे. तर ते मला काय म्हणतो की गबस नको बडडत बसूच लय सारखे बा बडडत बसायचं. अरे म्हणलं मी चांगलं सांगते की तुला की आपली ठेवायची पावसा पाण्याची लावून गाडी कशाला चालवायची ही. असं मला काय म्हणायचं आहे भावा बहिणींनो, त्याच्यात पेट्रोल किती आहे काय आहे बघावं ही तरच लांबचा प्रवास करावा, नाही तर काय जरूर आहे का. आणि असं आलं वारं तोरं काय झालं पेट्रोल संपलं ही, तर हे बसायचं का नाही अडकून तिकडंच. हां, मग आता चांगलं सांगितलं तरी पटाना, कसंच पटाना. मग आता कसं सांगावं. आणि मग भावा बहिणींनो तुम्ही काय म्हणताय की आम्हाला सांगून काय उपयोग आहे. तर भावा बहिणींनो मला असं वाटतं की तुम्हाला सांगितलेलं परवडल आपलं.
पण ह्यांना सांगून काहीच फायदा नाही आणि होणार बी नाही फायदा भावा बहिणींनो. एक ऐकलं हे केलं की आयला ते किती आपल्यासाठी जीव तोडू तोडू आपल्याला सांगतंय, हे करतंय की आपल्या हितासाठी सांगतंय, ही असं नाही बाया. आणि मग आपलं रक्त काय हाय थोडं तेवढं आठवण घेऊन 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 आपला जीव लय वैतागतो भावा बहिणींनो. आणि मग लय वैताग वैताग होतं ना, लय मग मला चिडचिड होती बघा. नाही माझं ऐकलं की न पावसा पाण्याचं नाही घरी थांबलं की ही की मग मला लय राग येतो बघा. आणि मग नुसतं आपल्या बडबडीचा काय सुद्धा फायदा होत नाही. नाही ऐकल्यावाने करायचं आणि हे कोणाला बडातंय आणि काय करतंय असं करायचं. म्हणून भावा बहिणीनं सांगायचंच नाही का ज्याचा त्याचा जीव राखून ज्याने त्याने राहायचं. कुठवर आपण टेन्शन घ्यायचं आणि कुठवर आपण काळजी करायची. आता काय कोण लहान लहान आहे का? पण कसं आहे भावा बहिणींनो, आईला कसं असतं की लोक म्हातारा झाला हे झालं तरी ती लहानच वाटतो. म्हणून माया दया माणूस करायला जातंय, पण त्या माया दयाचा काहीच फायदा नाही आपल्याला. असं आपल्याला बावळाटवाने बावळाट समजते ती. आपण मग प्रामाणिकपणाने जीव तोडून हे किती बी सांगितलं तर त्यांना काय फरक पडत नाही. तर कसं आहे भावा बहिणींनो, घ्या आपापली काळजी पावसा पाण्याची, आपलं जीव राखून राहायचं, हे करायचं. होता होईल एवढं तर आपण सांगायचं प्रयत्न करायचं भावा बहिणीनं पावसा पाण्याचं. आणि असल्या ह्याचं तर आपण तर घर सोडून कुठंच जात नाही बघा. मग ते आपल्याला काय होणार आहे? जे नाही ऐकत ना त्याला पश्चाताप होईल आणि होतोच भावा बहिणींनो. हाताने पश्चाताप करून घ्यायचा नसतो, सांगितल्याला ऐकत जावावं, हे करावं. तर भावा बहिणींनो घ्या आपापली काळजी. भेटू आता आपण फुल डायडीमध्ये. Bye bye.